आता बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे Hingoli शहराला पुराचा धोका कायम आहे. इंदिरा चौक भागामध्ये रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्यामुळे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. दुसरीकडे कळमनुरी तालुक्यातील शेंबाळ पिंपरी ते इसापूर या रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. यातच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
घसरायली वाटतं मोठी. बाप दगड आबाळ आला.
नाही, झाले नसते ना.
हे जर आणखीन
69 काहीतरी होत वाटेल.
आता मी गेला तर खुचाड उठून हो डिक्की घसरायली वाटतं मोठी. बाप दगड आबाळ आला.
नाही, झाले नसते ना.
आता बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे Hingoli शहराला पुराचा धोका कायम आहे. इंदिरा चौक भागामध्ये रस्त्यावर गुडघाभर पाणी साचल्यामुळे वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. दुसरीकडे कळमनुरी तालुक्यातील शेंबाळ पिंपरी ते इसापूर या रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे. यातच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
घसरायली वाटतं मोठी. बाप दगड आबाळ आला.
नाही, झाले नसते ना.
हे जर आणखीन
69 काहीतरी होत वाटेल.
आता मी गेला तर खुचाड उठून हो डिक्की घसरायली वाटतं मोठी. बाप दगड आबाळ आला.
नाही, झाले नसते ना.
हे जर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.